दादा नाही उभा राहिला तर मी उभा राहणार आहे. पण लोकसभा मोकळी सोडायची नाही आणि त्याची तयारी आपल्याला ह्या निवडणुकीमधून.
संजू बाबांना मिळवायची जीवाची परिकष्ट मी करणार आहे आणि नाहीच मिळालं तर ह्यालाही मिळवून देणार नाही.
एकीकडे रामराजे तर दुसरीकडे मोहिते पाटील. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर खिंडीत अडकले. माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा असलेला तिढा काही केला सुटताना दिसत नाही. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एकीकडून रामराजे निंबाळकर यांनी आव्हान दिलेलं आहे, तर दुसरीकडून मोहिते पाटील यांनी काही केल्या लोकसभा मोकळी सोडायची नाही असा चंग बांधलेला आहे. भाजपचे जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली आहे. त्यांनी माढा मतदारसंघ पिंजून काढला आहे. खासदार नाईक निंबाळकर व मोहिते पाटील यांच्यामध्ये विकास कामावरून आणि उमेदवारीवरून मतभेद उघड झालेले आहेत. मात्र पक्षाची शिस्त लक्षात घेता धैर्यशील मोहिते पाटील व रणजितसिंह मोहिते पाटील संयमाने माढा लोकसभेसाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलते जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा हे काही केल्या लोकसभा लढवायचीच असं म्हणत शांत संयमी राहणं आपल्या स्वभावात नाही म्हणत रणजितदादांनी लोकसभा नाही लढवली तर मी उभा राहणार नाही म्हणत दंड ठोपटले आहेत. आता माढ्याचा हा तिढा भाजप पक्षश्रेष्ठी कसा सोडवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.